विविध कारणावरून राज्याचं राजकीय वर्तुळामध्ये वादंग हा निर्माण होत असल्यानं आपण पाहत आहोत. सध्या संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून राज्याचं राजकीय वर्तुळ चांगलंच ढवळून निघालंय. विरोधकांनी ajitpawar गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनाम्याची मागणी त्यांनी लावून धरली. अशातच आज भगवानगडचे महंत नामदेव शास्त्री महाराज यांनी मुंडेंचं समर्थन केलंय. हे प्रकरण इथवरच थांबलं नाही, तर त्यांनी आरोपींना आधी मारहाण झाली म्हणून त्यांची मानसिकता बिघडली असल्याचा दावा केला. यामुळं पुन्हा एकदा राजकीय वातावरण पेटलंय. हा मुद्दा उचलून धरत विरोधक, सामाजिक कार्यकर्ते आणि ज्येष्ठ पत्रकारांसह नामदेव शास्त्री, धनंजय मुंडे, मंत्री पंकजा मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यावर टीकेची झोडही उडवली गेली आहे. अशातच आता ठाकरे गटाच्या अयोध्या पोळ पाटील यांनी संभाजीनगर येथील दादा डुंगरे नावाच्या नामदेव शास्त्री, मुंडे आणि वाल्मिक कराडच्या समर्थकानं ठाकरे गटाचे प्रमुख UddhavThackeray यांना शिवीगाळ करत मातोश्री फोडण्याची धमकी दिली आहे. अयोध्या पोळ पाटील यांनी याबाबतचा ऑडिओ क्लिप आपल्या अधिकृत एक्स अकाउंटवर शेअर केले, त्यामुळे नव्या वादालाही तोंड फुटले. पोळ एक्सवर लिहितात, आदरणीय बाप माणूस उद्धवजी साहेबांना आणि आमचे श्रद्धास्थान असलेल्या मातोश्रीला मधी आणायचं नव्हतं. लोकांनी मला फोन करताना लक्षात ठेवावं की माझे आईबाबा उद्धवजी साहेब आणि मातोश्रीला मध्ये आणलं तर मग याचं भाषेत उत्तर मिळेल. मी श्री उद्धवजी साहेबांसोबतच वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे देखील शिवसैनिक आहे, हे लक्षात ठेवावं, असं कॅप्शन देत अयोध्या पोळ पाटील यांनी ऑडिओ क्लिप शेअर केली आहे.